बघा शंकर आणि सोन्या कसा पळतो बाहेर, कशाला घे सरळ साहिल, घे घे घे, पुढे घे पुढे घे पुढे घे. आता पळताना वा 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 वा, काय साथ मिळतोय बघा मित्रांनो, टाळ्या वाजवूया. पहिली जोडी अप्रतिम पद्धतीने पळताना नादच करायचा नाही या ठिकाणी शंकर काय सरपंच पळतोय बघा, अख्ख्या गावाची शान याच्या पाठीवरती. नादच करायचं नाही. आगे आगे आकाश, जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय या ठिकाणी सरपंच आणि पिंट्या, नादच करायचा नाही. जबरदस्त जोडी पळतोय आकाश कदम. स्पीड वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. गब्बरला आत घे, बाहेरच्या बाजूला जाणार गब्बर, बाहेर का बोलतोय, घे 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 सोन्याला आत घे, गब्बरला घे. आला बघ गब्बर पळतोय कसा गब्बर, नादच करायचा नाही. अमोल गुरव गब्बरवाल्याचं पावलं कशी खडाखड टाकतोय. वा, नाव तुऱ्याचं नाव जर रोशन करायचं असेल तर असं वाकडा तुकडा जाऊ नको, जा सरळ आणि सरळ ये. वा वा वा, काय पळवतोय बघा. नवोदित ड्रायव्हर आहे, नवोदित जाकी आहे आणि याचा खरा कस लागणार आहे बाबा. फक्त बाद व्हायचं नाही, फिरव त्याला बाहेरच्या, आत घे आत घे आत घे. क्रीडा रसिकांना विनंती आहे, आपण कोणत्याही जोडीला हात लावायचा नाहीये, तो त्याचं कसब दाखवणार. तो अव्वल क्रमांकाचा नांगरी आहे. निश्चितच या ठिकाणी आपलं कसब दाखवण्याला जराही कमतरता सोडत नाहीये. विशेष कौशल्य असेल, जोडी बाद न करण्याचा पल्ला पार करताना दिसते. येऊ द्या गोटेकर साहेब या. सावर्डेकरांचा सोनिया काय जबरदस्त पळताना पाहतोय, पळतानावर जबरदस्त आकाश, चल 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 चल, आतला सोन्या काय पळतोय जबरदस्त पळताना आपण पाहतोय मित्रांनो, नादच करायचं नाही आकाश कदमचा. आणि या जोडीचा सुद्धा पियुष गाडेकरांची जोडी 36. माजी सभापती हरेकर साहेब सुद्धा या ठिकाणी दाखल झाले. साहेबांना विनंती असेल प्लीज आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचंय. आपण पाहतोय मुन्ना गुरव स्वतःचा घरचा साथ पळवताना या ठिकाणी संध्या आणि राजा बघूया अप्रतिम पद्धतीने. चल चल चल, मुन्ना वेगवान व्हायला पाहिजे, नादच करायचा नाही मुन्ना गुरवाचा.
हरेकर. हॅलो हॅलो
जबरदस्त जोडी पळते आपण पाहतोय अमोल गुरव पुन्हा एकदा, नादच करायचा नाही. 19 वाले या ठिकाणी पाहतो आपण वशारी चटुक ओंकार घाणेकर नावाचा हा ड्रायव्हर
बाजू. हॅलो,
अतिशय बेताज बादशाह, ज्याच्या पावलांची जादू आपण सर्वांनी ओळखून आहे मित्रांनो.
आलेले मान्यवर आपण काही बसण्याची कृपा करावी.
कबड्डी क्षेत्रात सुद्धा त्याला नाव कमावले. कोण मायाचा हा सुपुत्र वाऱ्याच्या वेगानं रॉकीच्या जोडीनं मल्हार पळतोय.
चॉकलेट बॉय साहिल सारखेची पावलं दाखल झाल्यानंतर खऱ्या अर्थाने देखणे थरामध्ये वाकी रॉकी पळतो बघा. नादच करायचा नाही ड्रायव्हरचा. कंट्रोल मध्ये जोडी आणतोय कशी बघा. अंतिम रेषेकडे जोडी येते. आणि घाटी गटाच्या 27 अशा 88 जोडीचा थरार आपण या ठिकाणी पाहतोय. गावठी गटामधला रुद्र योगेश कोटवाडावाला स्वतःच ड्रायव्हर आहे. नावोदीत असला तरी बैल काय पळतात बघा. बेटकर साहेब काय बाहेरचा पळतोय कसा हरणासारखा. नादच करायचा नाही. पाला आलाय, पेंड खाऊन आलाय सगळं. बघा कसा पळाला
20 84
बघा. पांड्याने हरण्या काय पळतोय. जाऊ दे जाऊ दे, पुन्हा पुढे जाऊ दे. परतानाला गडकन वळवली, पटकन पळव. हा हा हा, नादच करायचा नाही. पांड्या हाय वाडा बसला. सुरेश सोलकरांचा साज पळतोय. अप्रतिम पद्धतीने या ठिकाणी मैदान पार करताना आपण पाहतोय ही जोडी.
18
सौरभ जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वादळ हे नावाप्रमाणे वादळ आहे. नादच करायचं नाही. वाडा वसराळकरचा हा सौरभ सोलकर आपण पाहतोय. सौरभ पडतो चिकाटी बघा, याला म्हणतात जिद्द. सचोटी नवी नांगराची लुगडी धरणार आणि अंतिम रेषा पार करणार.
19
उमेश घाणेकर. हा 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 हा, काय जोडी पळते बघा. जबरदस्त जोडी पळवतोय. नादच करायचं नाही. कंट्रोल मध्ये नियंत्रणात जोडी. आता मात्र जोरदार पळणार. काय बाहेरचा बैल पळतोय बघा. जबरदस्त स्पीड लागलाय. चल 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 चल, अंतिम रेषेकडे जोडी येते.
19 5
साज पळतोय आपण पाहतोय ब्रह्मांडवाल्यांचा तेज ड्रायव्हर, वेगवान ड्रायव्हर ज्याला संबोधलं जातो तोच अमोल गुरव. काय जोडी पळतोय बघा. आता मात्र अमोल जोरात यायला पाहिजे. आला आला आला, काय पळतोय बघा कसा जबरदस्त. लांबच पल्ल्याचं मैदान, पण टाईपेक्षा जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर अमोल गुरव. वेगाचा ड्रायव्हर पुन्हा एकदा 88 जर्सी क्रमांक परिधान केलेला. काय वासराय पवार साहेब, जबरदस्त आहे. तुम्ही आता फक्त वाट बघा, गुलाबाची पुडी तुम्हाला दिली आहे जगाने. पण काशात निघाली का ब्रह्मांड निघाली? काय जादू पळतोय आज या मैदानावर, नवीन जादू करून दाखवणार, इतिहास घडवणार, टाइम ब्रेक कार करून दाखवणार. काय करतो बघूया. येऊ दे, चल, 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 रोहित पळव. जोरदार पळव, चल चल जाऊ दे. जबरदस्त जोडी, जबरदस्त वेग लागला या जोडीचा.
19 10.
हा हा हा, जाऊ दे सरळ. याचं बाबा कौशल्य असणार आहे, बघूया काय करतो. जाऊ दे पुढं.
आणि जोरात. साहिल जाऊ दे पुढे, साहिल जाऊ दे पुढे. साहिलचं कसं वेगळं असतं. साहिल असा ड्रायव्हर आहे मित्रांनो, ज्याच्या पावलांची ताकद आपण ओळखू नये. हा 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 घे जबरदस्त जोडी पळताना पाहतोय साहिल बने शेटवणेवाला. नादच करायचा नाही साहिल बनेचा. जबरदस्त जोडी. संग्राम आणि रफ्तार पळतोय. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. जबरदस्त संग्रामचा वेग लागलाय. चल रफ्तारला घेऊन चल. वा वा वा, काय तयारीचे बैल आहेत बघा. जबरदस्त नांगरी आहे, ज्याचा स्पीड जबरदस्त लागला पाहिजे. दादा कधी वळवायची, कधी गरकन पळवायची याची थोडीशी मनामध्ये थोडीशी अक्कल पाहिजे. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय स्पीड बैलाला जबरदस्त आहे, गती चांगली लागली. वा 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 वा, नादच करायचा नाही नांगऱ्याचा. त्याचं नियंत्रण बघा जबरदस्त. 33 कुठली पळते? हा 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 हा, अप्रतिम जोडी पळते. जबरदस्त, नादच करायचं नाही. काय जोडीनं वेग घेतलाय बघा, अप्रतिम पद्धतीने पळतोय. वा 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 वा, नादच करायचं नाही. बघूया वेळ.
19.
अमोल सरळ जाऊ दे, जबरदस्त जोडी पळणारी आहे, जाऊ दे सरळ. अमोल गुरव कुठं ब्रह्मांडात चालला, कुठं चालला? परतीचा गिअर अडकला आणि परतीचा प्रवास सुरू झाला. बटवायझरला गिअर सुंदर कुठं निघाला?
जोडी बाद आहे, जोडी जागा पहा, जोडी बघा, जोडी
एक सुंदर वेगानं धावणारी जोडी आज दुर्दैव मित्रांनो. हा हा हा, कोंडमाळ्याचा सुपुत्र हा कबड्डीमध्ये गेला. स्पेशालिस्ट मानला जातो. काय कसरत करतोय, चमत्कार करायला काही क्षण बाकी आहे. आला बघा जिगर, राजाला घेऊन जिगर येतोय. स्पीड वाढायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. अंतिम देवा गुरु मार्केने म्हटले जबरदस्त मैदान. मी अनेक मैदानावर पाहिले. आतला बारक्या बटले आणि सर्वांचा आला बघा बारक्या बाटले का कोपऱ्यात काय बाटले येऊ दे, बाटले आला. नादच करायचा नाही, जबरदस्त पळतोय. बाटले आणि बारक्याची जोडी. वाव, काही जबरदस्त पळताना पाहतोय देवा गुरु शेंबोडेवाला अप्रतिम पद्धतीने. काळा हो दे मित्रांनो, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जेवढी जाईल तेवढी जाऊ दे. तुझ्या ताकदीच्या आवाक्याच्या बाहेरची जोडी नाही. बाहेरच्या वासराला आत घे. कुणाचा कासरा कसा ओढायचा, कुणाला कसं पळवायचं. हा हा हा, बाबा रॅलीकडे जाताय, पुढे घे. हा दिवस काढणार. घाटी जोडी जोखडून होईपर्यंत तरी हा येणार, मला खात्री आहे. गडी तसा नांगर धरलेला आहे, घरच्यांनी याला नांगर धरायला दिलाय निश्चित वाटतंय, कारण कुठल्याला कधी आकलायचं याचं ज्ञान आहे. आला बाबा परताना नंतर मग.
येणार. जीवाचं नाव शिवा ठेव, पण येऊ दे. आणि आला टाळ्या याच्यासाठी होणार. आगामी काळातला एक मोठा जॅकी, मोठा ड्रायव्हर ज्याचं नाव आहे. आता जरी कासव गतीनं आला तरी भविष्यातली हुशारी ज्याच्या चेहऱ्यावर दिसते. आला भावा आला, अंतिम रेषेकडे आला. नादच करायचं नाही. राधाकृष्ण साथ मिळतोय. राजा आणि रंग बघूया, जबरदस्त जोडी पळवतोय. धाडस नेहमीच करणारा असा ओविया कलाकार आपण सुरेश मोड गावकरच्या सुपुत्र. बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा यायलाच तयार नाही. पुढे जाऊ दे राजूला शिवाजीवाला, ज्याची पावलाची गती, ज्याची थोडीशी आला, नादच करायचा नाही, आला शंभर बच्चा. राजू हात कुठे, हात कुठे? हो मित्रांनो, या ठिकाणी चांगली लागते, बैलांची गती लागायला पाहिजे. चल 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 पुढे, चल पुढे, पुढे येऊ दे. या कडा गोटा घेऊन आला नांगरी. नादच करायचा नाही, वेगाचा बादशाह काय साधव आहे, बघूया काय करतो. वेळ खूप चालला, वेळ खूप चालला, वेळ खूप चालला. जोडी निघाली बघा, सौरभ सोलकर. घे घे, आत घे, आत घे. सौरभ सोलकर वाडा वेसराडवाला, हा सुद्धा जबरदस्त जाकी आहे. ज्याच्याकडे आपण नवोदित सितारा म्हणून पाहतो तो जाकी आपलं कौशल्य दाखवतो का? कडा गोटा घेतोय सगळ्या सोन्याची. हा हा वडापाववाल्यांचा सोंडा, काय सोंडा मित्रांनो. या ठिकाणी सगळ्या टीव्ही वाले आलेले दाखवणार. एक कासे असावेच ग्रामस्थांच्या सहकार्यातून एक मैदान जबरदस्त या ठिकाणी संपन्न झालं आणि त्याची झलक आपण पाहतोय. काय सम्राट बोलतोय, जबरदस्त आतल्या बाजूला धावणारा सम्राट, बाहेरच्या बाजूला सोनिया, सोनियासारखी जोडी. सुशील डिके, रुपेश टिकळकर या जोडीचा जाकी आहे.
उत्कर्ष मैदान त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
रुपया दादा काय बघूया, मोरे शेटने लावलेल्या बक्षिसाचा मानकरी होतो का? कोणत्या नंबरात येतो बघूया. मावळंगेवाल्यांची जोडी पळते, मावळंगेवाल्यांचा घरचा साज पडतोय. बरीच मोठी घरची लावणी आटोपल्यानंतर ही जोडी स्पर्धेमध्ये येते. काय धावते बघा. हा हा अंतिम टप्प्याकडे येते, शेवटच्या क्षणाकडे जोडी येते. मथुर लागी काय मथुर पळतोय. आकाश दुधा मासा जाकी राजा आणि मथुर. स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. हो रुपया एक जबरदस्त ड्रायव्हर आहे, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातो शेतकरी बांधवांचा. भरोशाला खरा उतरतो रुपेश किंजळकर. कोपऱ्यात काय आहे? कोपऱ्यात चला, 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 रुपये येऊ दे, स्पीड वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आला बघा रुपये डेरवणकरांचा भुंगा आणि बंडा पळायला येतोय. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण रुपेश किंजळकर. ही जोडी पळताना चला चला, पुढे जाऊ दे रुपया, पुढे जाऊ दे. आता गरकन वळव पळताना वर पळे. आता मात्र जोरात पळायला पाहिजे. आला बघा डेरवणकरांचा भुंगा आणि बंड्या. जबरदस्त पळते जोडी, अजून स्पीड वाढायला पाहिजे. जाऊ दे दादा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, सरळ करा, सरळ करा, जाऊ दे आता जोरात, जाऊ दे जोरात, पुढे होऊ दे. शाबास. जोडी मालक हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे, पण एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. कारण या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय रुद्र योगेश जाधव 2094 ला हे मैदान लॉक झाले. नंबर मध्ये बसायचं असेल तर त्याच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. याचा अर्थ स्पीड वाढायला पाहिजे, गतिमान जोडी होणं गरजेचं आहे. 29, 30, खूप विलंब होत आहे, खूप वेळ होत आहे. चला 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 चला. बघा पिंट्याचा वेग बघा, ओंकार ड्रायव्हरचा वेग बघा, तुरतुऱ्या ड्रायव्हर. हातात घे, हातात घे बाबा, आवर. आला बघा ओंकार घोडेकर पिंट्याला घेऊन आला. नादच करायचा नाही तर बाबा स्पीड अजून ओंकार वाढायला पाहिजे, स्पीड.
गेला गावठी आहे यावी गावठी.
जाऊ दे, जाऊ दे जोडी सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. हा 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 हा, आता येऊ दे. जबरदस्त बाहेरच्याला जबरदस्त स्पीड आहे. हा हा हा, आतला पण अनुकूल आहे. हो, कुठं येतोय?